नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचे वारे देशात वाहू लागलेत. महायुती महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये, पण काही जागांवर दोन्ही बाजूंचे उमेदवार निश्चित मानले जात आहेत. यातच लोकसभा निवडणूक यंदाची अठ्ठेचाळीस जागांपैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याचं महायुतीचं लक्ष आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही बाजूनं ही निवडणूक प्रतिष्ठेची होणार असं दिसतंय. अशातच Shivsena राष्ट्रवादी दोन गट पडले, त्यामुळे राज्यातली राजकीय सत्ता समीकरणं पूर्ण बदलली आहेत. म्हणजे शिंदेंची Shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी भाजपसोबत सत्तेत आहे, तर ठाकरेंची Shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही काँग्रेससोबत विरोधात आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत मतदार राजा नेमका कुणाच्या बाजूने कौल देणार आहे? बदललेल्या राजकीय गणितांची सवय आणि समीकरणं मतदार राजाला मान्य आहेत का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्यामुळेच येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळ माध्यम समूहानं मतदार राजाचा कौल, जनसामान्यात कुणाचा आवाज पोहोचलाय, मोदी की राहुल गांधी, हे समजून घेण्याच्या हेतूनं एक सर्वेक्षण केलंय. आणि त्याविषयी जाणून घेण्यासाठी Marathwada तील सकाळ आवृत्तीचे संपादक संतोष शाळीग्राम आणि मुख्य उपसंपादक अभय कुळकजाईकर हे आपल्या सोबत आहेत. सर, आपल्या दोघांचं खूप खूप स्वागत. आपण Marathwada विषयी बोलतोय आणि बदललेलं राजकीय समीकरण जसं मी आधी म्हटलं त्यानुसार आता Marathwada तलं चित्र कसं आहे?
सगळ्यात महत्वाचा Marathwada हा बेसिकली शिवसेनेचा बालेकिल्ला मानला गेला. संभाजीनगर हे जे बाळासाहेब ठाकरेंनी इथेची Shivsena जी रुजवली ती, पुढे आपण गेलो की मग Nanded चा भाग आहे. Nanded मध्ये अशोकराव चव्हाण, त्यांच्या आधी त्यांचे वडील शंकरराव चव्हाण, इकडे आपण पुणे पुढे याला Latur ला आलो की मग विलासराव देशमुख, अशी ती सगळी संमिश्र हे होती. पण आत्ताच्या सध्याच्या काळात जी काही पक्षाची मोडतोड झालेली आहे त्याचा एक वेगळा परिणाम इथे दिसेल. दुसरी महत्वाची गोष्ट, या निवडणुकीवर आणखी एक परिणाम करणारा घटक म्हणजे हा मराठा आंदोलनाचा असेल. मराठा आंदोलन याच्या आरक्षणासाठी मराठा आंदोलन झाले. जरांगे पाटलांनी आता सगळं जो ढवळून काढलेला जो भाग आहे तोही या राजकारणावर थोडासा हावी होताना दिसतो आहे. त्यात या आंदोलनामुळे देखील ओबीसी आणि मराठा हे थोडंसं वितुष्ट आल्यासारखी एक परिस्थिती इथे आहे. त्यामुळं ओबीसी कोणाकडे जातो आणि मराठा कोणाकडे जातो या दोन घटकांवर या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. बेसिकली भाजप हा ओबीसी मतदारांना थोडा चुचकारणारा पक्ष मानला गेला. त्याचं समीकरण पुढच्या काळामध्ये थोडं थोडं बदलत राहिलं असलं तरी ओबीसी हा पक्का मतदार हा भाजपचा होता.
तो मराठा आंदोलनामुळे आणखी एकवटला गेला आहे. त्यामुळं भाजपची ताकद थोडीशी इथे वाढेल असं दिसतं. दुसरी एक महत्वाची गोष्ट इथे अशी झालेली आहे की या सगळ्या ज्या जागा आहेत, म्हणजे विधानसभा असो की लोकसभा, या जागांवर मराठी मतदार उमेदवार द्यायचा असा निर्णय सकल मराठा समाजाने दिलेला आहे. आता हे जर उमेदवार उभे राहिले तर यातून होणारा जे मतविभाजन आहे त्याचा फायदा कोणाला होतो हे फार महत्वाचं याच्याकडे लक्ष द्यायला लागणार आहे. तो महत्वाचा घटकही असणार आहे या निवडणुकीमध्ये. मला त्यामध्ये वाटतं असं की जर मराठा उमेदवार उभे राहिले तर ओबीसी मतदारही बऱ्यापैकी हा एकवटेल आणि तो भाजपकडे सरकेल. उमेदवार जर मराठा उभे राहिले तर त्याचा जो परिणाम आहे तो भाजपला थोडासा पोषक असेल असं मला वाटतं. त्या तुलनेत भाजपने इथं लावलेला जोर महत्वाचा मला वाटतो. अमित शहांची जी सभा झाली ती देखील मोठी गर्दी खेचणारी सभा होती. त्याच्यानंतर त्यांनी जी इथे ज्या बैठका घेतल्या त्याच्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या त्याकडे जर आपण पाहिलं तर भाजप हा Marathwada त जोर लावेल आणि Marathwada तनं जास्तीत जास्त जागा कशा भाजपला मिळतील किंवा भाजपच्या मित्रपक्षांना कशा मिळतील याच्याकडे ते जास्त लक्ष देतील असं मला वाटतं. आणि भाजपनी आता ज्या पद्धतीने ह्या निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे ते पाहता भाजप निश्चितपणे या लोकसभा निवडणुकीमध्ये Marathwada तनं जास्त जागा घेईल अशी एक चित्र सध्या Marathwada त दिसत आहे.
सर, आता आपल्या सर्वेक्षणावर येऊयात. एक गोष्ट समोर आली आहे सकाळच्या सर्वेक्षणात, ते म्हणजे जवळपास छप्पन्न टक्के मतदार हा दोन हजार एकोणीस प्रमाणे मतदान करणार आहे. त्यामुळे इथे कुठेतरी भाजपच्या बाजूनं मतदार राजाचा कौल दिसून येतोय. त्यामुळे आता Marathwada तल्या Hingoli, Parbhani त काय चित्र आपल्याला पाहायला मिळेल आणि तिथली सर्वेक्षणातली काय निरीक्षणं समोर येत आहेत? अभय सर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Nanded, Parbhani आणि Hingoli चा जर विचार केला किंवा Marathwada चा जर विचार केला तर अशोक चव्हाण जे काँग्रेसचे एक बडप्रस्थ होतं, गेल्या दोन वेळा मुख्यमंत्री पद राहिलेलं आहे आणि प्रदेशाध्यक्ष राहिले, तर हे स्वतः भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच काही माजी आमदार असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे महापौर, माजी महापौर आणि इतर पदाधिकारी असतील, जवळपास काँग्रेस ची पडझड झाली इथे आणि आता भाजप फुल स्विंग मध्ये आलेला आहे. आणि त्याचबरोबर आता ज्या राज्यसभेची निवडणूक झाली Maharashtra ची, तर त्याच्यामध्ये Nanded ला अशोक चव्हाण आणि डॉक्टर अजित गोपछडे असे दोन खासदार Nanded ला मिळालेले आहेत आणि प्रताप पाटील चिखलीकर हे Nanded लोकसभेचे खासदार आहेत. तर तीन खासदार Nanded जिल्ह्याला मिळालेले आहेत, भाजपने दिलेले आहेत. त्यामुळे भाजपकडे एकंदरीत बघण्याचा दृष्टिकोन जो झालाय तो आता इतका पॉझिटिव्ह झालाय की काँग्रेस काहीच राहिली नाही. जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता तो पूर्णपणे ढासळून गेलाय.
त्यामुळे आता Nanded मध्ये काँग्रेसला उमेदवार कोण अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. ती परिस्थिती Parbhani आणि Hingoli मध्ये आहे. आता Parbhani मध्ये बंडू जाधव खासदार आहेत, ते सध्या उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत आणि Hingoli ला हेमंत पाटील खासदार आहेत, ते Shivsena चे आहेत आणि ते जे खासदार आहेत ते शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे Nanded, Parbhani, Hingoli या तिन्ही जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी सध्या भाजपची परिस्थिती इतर पक्षांपेक्षा चांगली आहे. राहिला दुसरा मुद्दा जो सरांनी सांगितला तोच इथे पण लागू होतोय. सकल मराठा समाज हा काय निर्णय घेतोय हे फार महत्वाचं ठरणार आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू झालं ते त्याची सुरुवात Marathwada तून झालेली आहे, Jalna इथून, आणि Marathwada तून सुरुवात झाली असल्यामुळे आणि अनेक गोष्टी त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्या सरकारने मान्य करत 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 आल्यामुळे कुणबी मराठ्याचं जे संशोधन झालं, शोध झाला, जो काही विषय झाला, तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना कुणबी मराठा म्हणून प्रमाणपत्र मिळालेलं आहे. म्हणजे या आंदोलनातला एक तो भाग जर धरला आणि आता जी परिस्थिती आहे की आरक्षण कसं द्यायचं आणि कसं नाही, तर त्याच्यामुळे Marathwada तला मराठा समाज थोडासा नाराज झालेला दिसतोय. म्हणजे आम्ही सर्वे करताना सुद्धा तो मुद्दा बघितला होता. त्याच्यामध्ये मराठा समाजामधली जी प्रतिक्रिया आहे ती थोडीशी डळमळीत आहे आणि त्यांनी असं ठरवलं की प्रत्येक गावातून एक किंवा दोन जर उमेदवार उभे केले तर दोनशे उमेदवार एका लोकसभा मतदारसंघात जर उभे राहिले तर आपल्याला बॅलेट पेपरची परिस्थिती जी आहे ती तशी निर्माण होऊ शकते. म्हणजे कुठून तरी सरकारला कोंडीत आणायचं किंवा विरोध, आपला विरोध आहे हे दाखवायचं आपल्या मागण्यासाठी, हे जर झालं तर त्याच्यासाठी त्यांच्या आता बैठका होत आहेत आणि बैठका घेऊन ते वर्गणी गोळा करतायत आणि वर्गणी गोळा करून आपण उमेदवार द्यायचा असं जर त्यांचं ठरलं तर मग मात्र थोडीशी त्याच्यामध्ये अडचण येईल. एक तर मताची विभागणी होईल किंवा मग सरांनी सांगितलं तसं ओबीसी समाजाचं, तर ओबीसी समाजामध्ये सुद्धा चांगली परिस्थिती आहे, परंतु वंचित आणि एम I am हे सुद्धा दोन घटक या Marathwada मध्ये महत्वाचे आहेत.
हम्म. हम्म.
कारण औरंगाबादची संभाजीनगरची जी जागा आहे ती नुकतीच म्हणजे या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांना पराभूत व्हावं लागलं आणि इम्तियाज जलील तिथे खासदार झाले.
हम्म.
आणि तेच परिस्थिती Nanded मध्ये Nanded मध्ये सुद्धा मोठ्या संख्येने एम I एमचे नगरसेवक निवडून आले होते. म्हणजे एम I एमचा Maharashtra तला प्रवेश हा Nanded मधून झाला होता. त्यामुळे आता एम I am काय भूमिका घेते आणि मुस्लिम समाज त्यांच्या बाजूनी ज्या पद्धतीने आधी गेला तो आता जाईल का, हा पण बघण्याचा उद्देश आहे. आणि दुसरी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असू द्यात किंवा आधी त्यांचे हे असू द्यात, त्यांनी सुद्धा Nanded ची लोकसभेची निवडणूक याच्या अगोदर लढवलेली आहे. त्यामुळे जर समजा वंचित आणि एम I am या यांनी जर या ठिकाणी उमेदवार उभे केले Marathwada त तर त्याचा मतविभाजनाचा फायदा भाजपला मिळू शकतो.
होय.
अ, संतोष सर, मी याच फॅक्टरवरून तुमच्याकडे येते की वंचित फॅक्टर हा Marathwada त किती महत्वाचा मानला जातो. म्हणजे जसं आता अभय सरांनी सांगितलं Chhatrapati Sambhajinagar ची जागा, म्हणजे जे छत्र चंद्रकांत खैरे आणि Shivsena चा एक प्रकारे बालेकिल्ला मानला जात होता, त्याला दोन हजार एकोणीस साली वंचित आणि एम I am ना एकत्र युती करत तिथे त्यांना खूप मोठा दगाफटका दिला Shivsena ला आणि खैरेंसारखा तगडा उमेदवार पडला आणि मग तिथे इम्तियाज जलील हे Maharashtra त एकमेव एम I एमचे आमदार खासदार म्हणून निवडून आले. त्यामुळे याकडे आपण कसं बघायचं?
नाही, दोन गोष्टी याच्यामध्ये आहे. एक तर इथे मुस्लिम जी मतदारांची संख्या आहे ती खूप मोठी आहे, दलित मतदार इथे मोठ्या संख्येनं आहेत. त्याच्यामुळे त्या दोन मतदारांचं जे संख्येचं गणित एकत्र केलं तर त्याचा फायदा हा एम I am ला झालेला दिसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की इतर काही पक्षांमध्ये ज्या फाटाफुटी झाल्या होत्या त्यातनं एक विरोधी वातावरण तिथे होतं. इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा इथे असतो तो पाण्याचा असतो. दुष्काळ हा या Marathwada च्या पाचवीला पुजलेला असतो. त्यातल्या त्यात संभाजीनगर हे उद्योगनगरी मानलं जातं आणि इथे बऱ्यापैकी मध्यमवर्गीय मतदार हा राहतो. त्याच्यामुळं पाण्याचा जो प्रश्न असतो तो त्याच्यावरही इथे बऱ्यापैकी मतदान होतं. खैरेंची जी खैरे जे पडले ते मतांच्या विभाजनाने जरी पडले असते असले तरी त्यांनी जे विकास कामांमध्ये जी हाराकिरी दाखवली हाही मुद्दा खूप इथं महत्वाचा मानला गेला त्यावेळी. आजही म्हणजे आताही ते जर उभे राहिले इथे तर मात्र त्यांनाही आत्ताही थोडंसं अवघडच आहे, कारण विकास कामं आणि पाणी हा इथल्या या निवडणुकीमध्ये कायमच हा अग्रेसर मुद्दा राहिलेला आहे.
हम्म, हम्म,
त्या मुद्द्यांवरच इथल्या निवडणुका होत राहिलेल्या आहेत. त्यामुळे जो कोणी आपल्याला विकासाचा हे दाखवेल, म्हणजे विकासाची पहाट दाखवेल, दररोज पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जो पुढे येईल त्याला लोक पुढे येतात.
हम्म.
दुसरं इम्तियाजचा इम्तियाज जलील यांचा एक प्लस पॉईंट असा होता की हा माणूस सॉफ्ट स्पोकन आहे, त्याच्यानंतर शिकलेला आहे, सगळ्या समाजांना धरून चालणारा हा माणूस आहे. असं करून हिंदू वोटरांनी पण त्याला मतदान यावेळेस केलेलं आहे. आणि पुढचं जेव्हा निवडून आल्यानंतर त्यांनी जे ज्या पद्धतीनं लोकसभेत मुद्दे मांडले, तिथं स्थानिक स्तरावर जे काही छोटे छोटे मुद्दे घेऊन त्यांनी लोक एकत्र केली, इथे काही पतसंस्थांचा पतसंस्था बुडवली होती, त्यांच्या ठेवीदारांना काही पैसे मिळवून देण्यासाठी त्यांनी आंदोलन केली होती. हा मुद्दा त्या त्यांचा प्लस पॉईंट या निवडणुकीमध्ये असेल, परंतु भाजप ज्या पद्धतीने इथं निवडणुका लढवण्याची जी तयारी ते करीत आहे, मताचं विभाजन कोणत्याही परिस्थितीत होणार नाही याची काळजी ते आता घेताना दिसत आहे. त्यामुळे इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की संभाजीनगरमध्ये उमेदवार देताना हा ओबीसी समाजाचा असावा अशी एक काळजी घेतली जाते. खैरेंना सुद्धा फायदा हाच होत होता की मराठेतर इथे उमेदवार दिल्यानंतर त्याला फायदा होतो. भाजपने सुद्धा या निवडणुकीमध्ये तो विचार केलेला आहे. त्यामुळे अतुल सावे यांचं नाव बऱ्यापैकी पुढे आहे असं मानलं जात आहे. काही सर्वे भाजपने इथे घेतले, त्याच्यामध्ये सुद्धा मराठेतर चेहऱ्यांमध्ये हे अतुल सावेंचं नाव आलेलं आहे. त्या उपर काही इतर जे आहेत मराठा समाजातले लोक जे आहेत, नेते आहेत, तेही इच्छुक आहेत, पण त्यांना तिकीट कोण देणार हा असा प्रश्न आहे. त्यामुळे ते उभे राहायचा प्रयत्न करतील, त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न भाजपला करायला लागेल, त्यांना काही आश्वासनं भाजपकडनं दिली जातील आणि आपला नवा उमेदवार म्हणजे भाजपचा पहिल्यांदा इथे उमेदवार उभा राहील. अमित शहांच्या सभेनंतर जी ज्या पद्धतीनं आता इथलं चित्र बदललेलं आहे ते पाहता, कारण त्यांनी त्यांच्याच भाषणात जाहीर केलं होतं की आता इथनं मोदींना तुम्ही इथनं कमळ पाठवा, लोकसभेत कमळ पाठवा, असं त्यांनी ते भाषा वापरलेली होती. त्यामुळे त्याच्यावर शिक्कामोर्तब तर झालेला आहे. त्यामुळे इथला उमेदवार हा भाजपचा असेल याच्याबद्दल अजिबात साशंकता नाही. फक्त लढत कोणामध्ये होईल हा आता प्रश्न आहे. म्हणजे अंबादास दानवे हे शिवसेनेकडनं तिकीट मिळवतात की खैरेंना तिकीट मिळतं हा प्रश्न आहे. पण भाजपचा इथं जो उमेदवार असेल तो तुल्यबळ असेल आणि तो खैरेंना जड ठरणार असेल आणि जर अंबादास दानवेंना तिकीट मिळालं तर त्यांनाही तो जड ठरणार असेल, हे मात्र निश्चित आहे.
सर, आणखी एक मुद्दा आपल्या सर्वेक्षणातून समोर आलाय, ते म्हणजे जसं आपण आधी म्हटलं की दोन हजार एकोणीसच्या त्यांनी दोन हजार एकोणीसला ज्यांना मतदान दिलं होतं त्यानुसार आता येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदार राजा मतदान करणार आहे. म्हणजे तिथे एकीकडे भाजपच्या बाजूने कौल येत असताना जेव्हा आपण याला लार्जर पिक्चरमध्ये बघतो, महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडी आणि महायुती म्हणजे एनडीए, ज्यावेळेस आपण सर्वेक्षणात हा प्रश्न विचारला की आपण कुणाला कौल देणार, महाविकास आघाडी की महायुती, तर त्यावेळी जवळपास चाळीस पूर्णांक तीन टक्के लोकांनी मतदान महायुतीच्या बाजूने करणार असं म्हटलंय, तर पंचेचाळीस पूर्णांक सात टक्के लोक म्हणजे जवळपास पाच टक्क्यांचा फरक आहे, त्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान देणार असल्याचं म्हटलंय. म्हणजे इथे कुठेतरी इंडिया आघाडीच्या बाजूने मतदार राजाचा कौल दिसून येतोय, भले ती पाच टक्क्याची तफावत असेल, पण Marathwada तलं याविषयीचं चित्र काय आपण सांगू सांगू शकता?
हे लोकसभा निवडणुकीमध्ये हे हे प्रमाण पाच टक्क्याचं अत्यंत निग्लिजिबल असतं.
संतोष.
याच्यामध्ये बरेचसे फॅक्टर म्हणजे मॅटर करतात.
हम्म.
मतांचं विभाजन टाळणे हा सगळ्यात महत्वाचा एक भाग असतो. दुसरी गोष्ट, मतांचं विभाजन करणे हा सुद्धा एक महत्वाचा भाग असतो. त्यामध्ये इतर काही जाती धर्म पुढे आणले जातात. त्यातनं हे जे प्रमाण आहे हे सत्ताधारी पक्ष जो असतो ते कमी करायचं किंवा मतदान मतांचं विभाजन वाढवायचं हे तो ठरवत असतो. त्यांचे वेगवेगळ्या पातळीवरचे सर्वे चालू असतात. आता निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे, आचारसंहिता जाहीर व्हायची आहे, उमेदवार जाहीर व्हायचे आहेत. त्यामुळे हे पाच टक्क्याचं जे प्रमाण आहे ना ते पुढच्या काळामध्ये मला वाटत नाही की फार काही असेल. आणि इथली सगळी आत्ता जी परिस्थिती पाहिली, ग्राउंडवरची जी परिस्थिती आपण पाहतो त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे समोर येतात. लोकसभेची निवडणूक जेव्हा असते तेव्हा फार स्थानिक मुद्द्यांना महत्व न देता राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे घेतले जातात. आता राम मंदिराचा इश्यू मोठ्या प्रमाणात वापरला जाणार हाही एक भाग आहे. मोदी ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये येतात आहेत, अमित शहा त्यांचे दौरे करतायत, हे दोन नेते मोठे येऊन काही काही घोषणा करतायत किंवा विकास कामांची उद्घाटन करतायत, ते पाहता हा पाच टक्क्यांचा मुद्दा मला नाही वाटत काही पुढच्या एक महिनाभरापर्यंत राहील. लोकांचं मत हे नेहमी काही ना काही बातम्यांवरनं परिवर्तन होत राहतं, काही घटना घडत राहतात त्याच्यावरनं परिवर्तन होत राहतं. तर ह्या पाच टक्क्याचा मुद्दा फार काही महत्वाचा ठरेल असं मला वाटत नाही.
अ, अभय सरांकडे येते की सर, आपल्या सर्वेक्षणात आणखी एक महत्त्वाचं निरीक्षण समोर आलंय, ते म्हणजे केंद्र सरकारच्या कामावर आपण समाधानी आहात का? तर त्यावरती चाळीस टक्के लोकांनी होय असं म्हटलंय, तर चव्वेचाळीस टक्के लोकांनी नाही म्हटलंय. आणि जेव्हा आपण केंद्र सरकारबद्दल विचारलं, त्यानंतर आपण राज्य सरकारविषयी सुद्धा विचारलं, त्यावेळी पन्नास टक्के लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे Marathwada तल्या मतदाराला आपण जर आज विचारायचं धरलं तर Marathwada तलं चित्र कसं असेल, म्हणजे ते केंद्र सरकारच्या कामकाजावर, राज्य सरकारच्या कामकाजावर समाधानी आहेत का?
नाही, Marathwada चा जर विचार केला ना तर Marathwada मध्ये सुरुवातीपासूनच एक म्हणजे रोजगाराची समस्या आहे. एक तर स्थलांतरित व्हावं लागतं, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी असेल, औरंगाबाद असेल किंवा इकडे नागपूर असेल किंवा हैदराबाद असेल, या ठिकाणी जॉबला किंवा नोकरी धंद्याला जातात. Marathwada मध्ये सिंचनाचा विषय जो आहे तो बऱ्यापैकी प्रलंबित आहे आणि साखर कारखानदारी थोड्याफार भागामध्ये आहे, Latur असेल, उस्मानाबाद असेल आणि Nanded जिल्हा असेल. जे कृषीपूरक उद्योग किंवा पर्यटन या दृष्टिकोनातनं Marathwada चा विकास झाला पाहिजे अशा दृष्टिकोनातनं होत नाही. आता औरंगाबाद म्हणजे Chhatrapati Sambhajinagar लाच या मोठी एम I D C किंवा जे काही उद्योग पर्यटन काय जे काय आहे ते औरंगाबादलाच आहे. बाकीचे जे उर्वरित सात जिल्हे आहेत त्याच्यामध्ये Beed सारखा जिल्हा असेल, उस्मानाबाद आहे, Latur आहे, इकडे Nanded, Parbhani, Hingoli आणि Jalna आहे. जालन्यामधली थोडीशी इंडस्ट्रीज एरिया सोडला तर बाकी काही नाही आहे. म्हणजे शेती आणि शेतीपूरक उद्योग याच्या पलीकडे Marathwada त फारसं काही झालं नाही. तर त्याच्यामध्ये आता भाजपनी प्रयत्न केला आहे की Latur ला रेल्वे कारखाना आणलाय, बोगी आणली आहे, किंवा औरंगाबादला आता काही मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार्स एम I D C मध्ये काही उद्योग प्रकल्प येत आहेत, Nanded मध्ये Nanded मध्ये येत आहेत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे Marathwada मध्ये जर चांगलं काय झालं असेल गेल्या पाच वर्षामध्ये तर केंद्रीय मंत्री गडकरींनी जे काही रस्ते केलेले आहेत, आता हे जे मोठे मोठे मार्ग झालेले आहेत, तर त्याचा बऱ्यापैकी फायदा आता लोकांना होतोय. म्हणजे एकीकडे आपण असं म्हणा म्हणतो की बेरोजगारी थांबली पाहिजे, विकासाला चालना मिळाली पाहिजे, रोजगार मिळाले पाहिजे, परंतु रोजगार Marathwada मध्येच उपलब्ध करून देण्यात थोडंसं सरकारचं दुर्लक्ष झालंय. त्याच्यामुळे जी युवकांमधली थोडीशी नाराजी आहे तो एक विषय आहे. आणि दुसरा एक आहे तो शिक्षणाचा विषय आहे. शिक्षणासाठी असेल किंवा ह्याच्यासाठी असेल तर त्यांना Marathwada मध्ये फारसं त्यावेळेला हे झालं नाही. आता या गेल्या दोन पाच वर्षामध्ये थोडंसं शिक्षणाच्या बाबतीमध्ये Nanded असेल, Latur असेल किंवा Chhatrapati Sambhajinagar हे थोडेसे तो बऱ्यापैकी ऍक्टिव्ह झालेले जिल्हे आहेत. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये ती परिस्थिती नाही. त्यामुळे मनात कुठेतरी किंतु परंतु आहे. त्यामुळे विकास झाला आणि नाही झाला या या द्विधा मनस्थितीमध्ये मतदार अडकलेला आहे.
संतोष सर, मी तुमच्याकडे येऊ इच्छिते. Marathwada म्हटलं की Beed आणि Beed म्हटलं की मुंडे घराणं, पण आता सध्या भाजपकडून नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार याविषयी अजूनही साशंकता आहे. प्रीतम मुंडे या विद्यमान खासदार आहेत, त्या चांगलं काम करतायत असं वारंवार सांगितलं जातं, पण कुठेतरी पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते, तशा चर्चा आहेत. आता आपण जसं Beed बद्दल बोलतोय तसंच आणखी एक मतदारसंघ येतो Dharashiv. तिथे ओमराजे निंबाळकर यांचं वजन आणि यांची एक प्रकारची खासदारकी निश्चित मानली जाते. त्यामुळे या दोन मतदारसंघांकडे आपण कसं बघायचं आणि इथल्या संभाव्य लढती कशा होतील याविषयी तुम्ही काय सांगाल?
आपण पहिल्यांदा Beed कडे जाऊया. Beed मध्ये प्रीतम मुंडे जरी असल्या तरी एक मुंडे आणखी एक मुंडे घर तिथं आहे, ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे अजित पवार यांचे समर्थक आहेत आणि अजित पवार हे आता भाजप बरोबर आलेले आहेत. त्यामुळं हे दोन मुंडे घर एकत्र आणणे आणि एका मता एक एक नावावर एकमत करणे लोकसभेसाठी हे महत्वाचं असणार आहे. त्यामध्ये पंकजा मुंडे या नाराज आहेत. आत्ता अमित शहा जेव्हा इथं आले तेव्हा त्या त्यांच्या स्टेजवर दिसल्या. त्यानंतर झालेल्या बैठकीतही असं सांगितलं जातं की त्यांची मनधरणी करायचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं असं म्हटलं जातं, तिथेही म्हटलं जातं, संभाजीनगरमधलेही तज्ज्ञ, राजकीय तज्ज्ञ सांगतात की ही जागा जी आहे ती पंकजा मुंडे लढवतील. त्या केसमध्ये प्रीतम मुंडे यांचं करायचं काय, तर त्यांना यापूर्वी मला वाटतं दोनदा त्यांना त्या खासदार झालेले आहेत. त्यामुळे त्यांना आता म्हणजे खाली बसून पंकजा मुंडेंना राष्ट्रीय राजकारणात आणायचं आणि विधानसभेसाठी धनंजय मुंडेंना ती एक जागा मोकळी करून द्यायची, असा एक काहीतरी भाजपचा प्रयत्न चाललेला दिसतो आहे, म्हणजे प्राथमिक याच्यात तरी. आता पुढे जशा जशा निवडणुकांच्या आचारसंहिता जाहीर होईल आणि चित्र स्पष्ट होईल त्या तेव्हा आपल्याला समजेल की पंकजा मुंडे राहणार की प्रीतम मुंडे राहणार. किंवा प्रीतम मुंडेंचं समजा पंकजा मुंडेंना मिळालं तर प्रीतम मुंडेंना काय करायचं हा प्रश्नही पुढे येत्या काही दिवसात सुटेल. दुसरीकडे Dharashiv चा जो विषय आहे तो ओमराजे निंबाळकर हे तिथे आहेत, तर ते म्हणजे तो मतदारसंघ कायम त्यांनी तो गाजवलेला आहे. लोकसभेत त्यांनी जी मांडलेलं कायम जी प्रश्न मांडलेले आहेत, म्हणजे तो पीक विम्याचा कर्जाचा विषय असेल, पीक विम्याचा हे विषय असेल, तो लोकसभेत त्यांनी चांगला लावून धरला होता. दिल्लीत मी दिल्लीत असताना आम्ही त्यांना भेट भेटल्यानंतरही ते त्यांच्या मतदारसंघात ज्या पद्धतीने चित्र सांगायचे किंवा विकासाच्या काही गोष्टी सांगायचे ते पाहता त्यांनी बऱ्यापैकी तो मतदारसंघ बांधलेला दिसतोय. त्यामुळे तो त्यांच्या हातनं सुटेल असं आता तरी चित्र काही दिसत नाही. परंतु येत्या काळामध्ये भाजपच्या काही स्ट्रॅटेजी असतील, भाजपने जर त्या मतदारसंघावर दावा सांगितला तर तिथे काही भाजपचा उमेदवार उभा राहिला तर मग चित्र थोडंसं बदलू शकतं. पण आता ह्या घडीला तरी ओमराजे निंबाळकर हे तिथे स्ट्रॉंग मला वाटतात आणि ती जागा ओमराजे निंबाळकर यांच्याकडे राहील, आता सध्या तरी असं चित्र आहे.
सर, मी अभय सरांकडे येऊ इच्छिते. सर, आता आपण जसं Beed आणि Dharashiv बद्दल बोललो, तशा Marathwada तल्या आणखी कोणत्या लढती असतील ज्या प्रतिष्ठित होतील आणि तिथले संभाव्य उमेदवार कोण असतील?
Marathwada मध्ये एकूण आठ जागा आहेत. Latur, Nanded, Beed, Jalna, Parbhani, Hingoli, उस्मानाबाद आणि Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati Sambhajinagar.
तर छत्रपती संभाजीनगरची तर जागेचा विषय एम I am असणारच आहे. त्याच्यानंतर सरांनी जसं सांगितलं तसं सावे भाजपकडून असू शकतात. तर Shivsena चे उमेदवार कोण हे हा जसा आहे तसाच Nanded मध्ये सुद्धा आता खासदार, राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण झालेले आहेत, त्यामुळे प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे उमेदवार आता दिसत आहेत. त्याच्यासोबतच डॉक्टर मिनल पाटील खतगावकर आहेत. काँग्रेसकडून अजूनही त्यांना उमेदवार मिळालेला नाहीये, परंतु माजी आमदार डॉ वसंत चव्हाण असतील किंवा बी आर कदम असतील यांची नावं चर्चेत आहेत. त्याच्याच बरोबर Latur मध्ये, Latur हा राखीव मतदारसंघ आहे, सध्या सुधाकर शृंगारे आहेत तिथे खासदार आणि त्यांचंच नाव पुन्हा चर्चेत येते. काँग्रेसकडून अजूनही कोण उमेदवार येईल काय अजून त्याची चर्चा तशीच आहे. Parbhani मध्ये बंडू जाधव हे उद्धव ठाकरे गटाचेच आहेत आणि तेच तिथे उमेदवार असतील. आता त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे त्यांच्या महाविकास आघाडीमधलेच राष्ट्रवादीची पण शरद पवार गटांकडून हे होत आहे आणि इकडे भाजपकडून अजित पवार गटाचे जे आहेत ते त्यांच्याकडून ते मागणी होती आहे. म्हणजे हा तिथे सुद्धा द्विधा मनस्थितीत Parbhani दिसते. आणि Hingoli मध्ये Hingoli ची परिस्थिती अशी, आता सध्या हेमंत पाटील हे शिंदे गटाचे खासदार आहेत आणि तेच पुन्हा इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांचा विषय इकडला जरी असला तरी विरोधामध्ये काँग्रेसला द्यायचं की राष्ट्रवादीला द्यायचं अशी तिथे चर्चा सुरू आहे. काँग्रेसकडून सातव ज्या आहेत, राजीव सातव यांच्या मिसेस प्रज्ञा सातव यांचं नाव चर्चेत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार गटाचे जे जयप्रकाश दांडेगावकर आहेत, साखर कारखान्याचे आगा अध्यक्ष सध्याचे, तर त्यांचे सुद्धा नाव चर्चेत आहे. त्यामुळं आता या Latur, Nanded, Beed आणि Jalna हे भाजपचे खासदार इथं आहेत, तर Parbhani, Hingoli आणि उस्मानाबाद इथे Shivsena चे खासदार आहेत आणि संभाजीनगरला एम I एमचे खासदार आहेत. त्यामुळं ही हीच परिस्थिती तशीच राहील असं एकंदरीत आत्ताच्या परिस्थितीवरून वाटतं.
तर सकाळ सर्वेक्षणाच्या अनुषंगानं Marathwada तील मतदाराचा नेमका कौल कसा असू शकतो याविषयी आपण आता जाणून घेतलं. संतोष सर आणि अभय सर, आपल्या दोघांचेही खूप खूप आभार. आपण याविषयी राजकीय विश्लेषण आणि तिथली परिस्थिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्याविषयी. आणि याविषयीच्या बातम्या आपल्याला ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटवर सुद्धा वाचता येणार आहेत आणि याविषयीचे अपडेट्स आपण सकाळच्या युट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकणार आहात. त्यामुळे आता तुर्तास इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.